नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा, काय माहिती आहे, गेल्या गेल्या काही अर्थसंकल्पात या सामान्य करदात्याच्या पदरी फार कमी पडली पडले नसल्याचे दिसून आले. मात्र तरी यंदाच्या अर्थसंकल्पामुळे या करदात्याच्या नजरात लागलेले आहेत. यंदाची आर्थिक परिस्थिती करमुक्त उत्पन्नाच्या मर्यादेत बदल करण्यासाठी पोषक असल्याचे मानले जात आहे. काही तज्ज्ञांचे मत आहे की दहा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त केले जाऊ शकते, तर काहींचं म्हणणं आहे की पंधरा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त होऊ शकते. भारताच्या अर्थव्यवस्था वाढीचा दर मंदावला असून महागाई देखील सामान्य नागरिकांसाठी संकट बनू लागले. यापासून दिलासा द्यायचा असेल तर करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढल्याशिवाय पर्याय नाही, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दोन हजार वीस साली केंद्र सरकारने सामान्य करदात्यासाठी नवीन टॅक्स प्रणाली लागू केली. करदात्यापुढे ही ही नवी प्रणाली स्वीकारण्याचे का जुनी स्वीकारण्याचे असा पर्याय होता. नव्या प्रणालीमध्ये तीन ते पंधरा लाखापर्यंतच्या उत्पन्नावर पाच ते वीस टक्के कर लावण्यात आला. पंधरा लाखावरील उत्पन्नावर तीस टक्के तर आकारणी सुरू आहे. जुनी कर प्रणाली ज्या कर करदात्यांची स्वीकारली त्यांना घरभाडे आणि विम्यासाठी सूट मिळत होती. नव्या कर प्रणालीतील सवलत नसून जुन्या कर प्रणालीपेक्षा नव्या कर कर प्रणालीत तुलनेने कमी आकारण्यात येतो. करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवल्याने काय होईल? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतल्यास त्याचा सगळ्यात मोठा फायदा मध्यम वर्गाला होईल. लोकांची क्रयशक्ती म्हणजेच खर्च करण्याची शक्ती कमी कमी झाली आहे. महागाई वाढल्याने नागरिक खर्च करण्यापूर्वी दहा वेळा विचार करू लागले आहेत. खरेदी कमी झाल्याने मागणी कमी झाली आहे आणि त्याचा परिणाम उत्पन्नावरही झाला आहे. वाढत्या महागाईमुळे उत्पादनही मंदावले असून मागणी आणि पुरवठ्याचे प्रमाण व्यस्त झाल्याने महागाईत त्याची भर पडत आहे. सोप्या शब्दात सांगायचे झाल्यास मागणी नसल्याने उत्पादन कमी झाले आणि उत्पादन कमी झाल्याचे वस्तू सेवांचा तुटवडा दिसू लागला आहे. उत्पादन निर्मितीचा खर्च वाढल्याने उमेदवारांच्या किमती वाढल्या आहेत. उत्पादनाची किंमत वाढल्याने त्यांना असलेली मागणी कमी होऊ लागली आहे. असे आर्थिक दुष् दुष्टचक्र भारतामध्ये फिरू लागलं आहे. करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याची गरज आहे. अर्थतज्ज्ञ अभिजित खेडकर यांनी हे दुर दुष्टचक्र सोडवण्यासाठी करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवणं हा चांगला पर्याय असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी सांगितले की महागाई दर बघितला तर दिवसेंदिवस वस्तू आणि सेवाची किमती वाढत चालल्या आहेत. मात्र पगारदारांना मिळणारा पगार, सामान्य व्यक्तीला मिळणारे पैसे किंवा व्यावसायिकांना मिळणारा नफा यावर लागणाऱ्या टॅक्समुळे नागरिकांच्या हा हातात राहणारा पैसा कमी राहतोय. यंदा टॅक्समध्ये चांगली सूट मिळेल असं म्हटलं जात आहे. सरकारने दहा ते पंधरा लाखापर्यंत काही टॅक्स लागणार नाही अशी अपेक्षा केली जाते. असं झालं तर हातात पैसे जास्त राहतील आणि त्याचा फायदा अर्थव्यवस्था अर्थव्यवस्थेलाच होणार आहे. करपुक करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढल्याने लोकांच्या हातात राहणारा पैसा वाढेल आणि त्यामुळे त्याची क्रयशक्ती वाढेल असा अंदाज वर्तवला जात आहे. भारतामध्ये आयकर भरणा करणाऱ्या वर्गातील एक मोठा वर्ग दहा ते पंधरा लाखाचे वार्षिक उत्पन्न असलेला आहे. करपात्र उत्पन्नाची मर्यादा वाढली तर मध्यम वर्ग अधिक खर्च करू लागेल आणि भारताची अर्थव्यवस्था पुन्हा वेगाने वाढीस लागण्यास मदत होईल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.